स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 2 ऑगस्ट. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, नुकत्याच कोणत्या दिवशी जागतिक फुफ्फुस कर्करोग दिवस साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 29 जुलै, 2 30 जुलै, 3 31 जुलै, 4 1 ऑगस्ट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 1 ऑगस्ट. 1 ऑगस्ट रोजी जागतिक फुफ्फुस कर्करोग दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक 2, सध्या चर्चेमध्ये असलेले देब्रीगड वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 1 ओडिसा, 2 झारखंड, 3 छत्तीसगड, 4 आसाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ओडिसा. देब्रीगड वन्यजीव अभयारण्य हे ओडिसा या राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक 3, भारताने पृथ्वी 2 आणि अग्नी 1 बॅलिस्टिक मिसाईलची यशस्वी चाचणी कोणत्या ठिकाणी केली आहे? ऑप्शन क्रमांक 1 ओडिसा चांदीपूर, 2 झारखंड, 3 छत्तीसगड, 4 आसाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ओडिसा चांदीपूर. भारताने पृथ्वी सेकंड आणि अग्नी 1 बॅलिस्टिक मिसाईलची यशस्वी चाचणी ओडिसा चांदीपूर येथे केली आहे. प्रश्न क्रमांक 4, नुकतेच कोणाला सिनियर पुरुष राष्ट्रीय फुटबॉल टीमचा नवीन कोच म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 अशोक चोपडा, 2 राहुल द्रविड, 3 अजित आगरकर, 4 खलील जमील. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 खलील जमील. नुकतेच सिनियर पुरुष राष्ट्रीय फुटबॉल टीमचा नवीन कोच म्हणून खलील जमील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 5, नुकतेच कोणाची विक्रम साराभाई अंतरिक्षचे नवीन प्रमुख बनले आहे? ऑप्शन क्रमांक 1 अशोक चोपडा, 2 ए राज राजन, 2 संजय सिंघल, 3 खलील जमील. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ए राज राजन. नुकतेच विक्रम साराभाई अंतरिक्षचे नवीन प्रमुख म्हणून ए राज राजन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 6, कोणत्या राज्यामध्ये मुफ्त इलाजासाठी मुख्यमंत्री सेहत योजना सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 बिहार, 2 उत्तर प्रदेश, 3 मध्य प्रदेश, 4 पंजाब. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पंजाब. पंजाब या राज्यामध्ये मुफ्त इलाजासाठी मुख्यमंत्री सेहत योजना सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 7, औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्यामध्ये औद्योगिक क्रांती सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 बिहार, 2 उत्तर प्रदेश, 3 मध्य प्रदेश, 4 पंजाब. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पंजाब. पंजाब या राज्यामध्ये औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी औद्योगिक क्रांती सुरू करण्यात आली आहे.
प्रश्न क्रमांक 8. नुकतीच KPAC Rajendran यांचे निधन झाले आहे. ते कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 शास्त्रज्ञ, 2 लेखक, 3 अभिनेता, 4 नाटककार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अभिनेता. नुकतेच KPAC Rajendra यांचे निधन झाले आहे. ते एक अभिनेता होते. प्रश्न क्रमांक 9. कोणत्या राज्य सरकारने 75 छोट्या नद्यांना पुनर्जीवित करण्यासाठी अभियान सुरू केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 उत्तर प्रदेश, 2 मध्य प्रदेश, 3 पंजाब, 4 महाराष्ट्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्य सरकारने 75 छोट्या नद्यांना पुनर्जीवित करण्यासाठी अभियान सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक 10. नुकतीच कोणत्या ठिकाणी 4500 वर्ष जुनी हडप्पा संस्कृतीचे अवशेष सापडले आहे? ऑप्शन क्रमांक 1 बिकानेर, 2 जैसलमेर, 3 जयपूर, 4 उदयपूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 जैसलमेर. जैसलमेर येथे नुकतेच 4500 वर्ष जुनी हडप्पा संस्कृतीचे अवशेष सापडले आहे. प्रश्न क्रमांक 11. नुकतेच कोणत्या राष्ट्रीय उद्यानाने भारताची पहिली पक्षी जनगणनाचे आयोजन केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 बांदीपूर नॅशनल पार्क, 2 कान्हा नॅशनल पार्क, 3 काझीरंगा नॅशनल पार्क, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 काझीरंगा नॅशनल पार्क. काझीरंगा नॅशनल पार्क या राष्ट्रीय उद्यानाने भारताची पहिली पक्षी जनगणनाचे आयोजन केले आहे. प्रश्न क्रमांक 12. नुकताच कोणी नौसेना उपप्रमुख म्हणून कार्यभार स्वीकारला आहे? ऑप्शन क्रमांक 1 अभिजित सेठ, 2 संजय वात्स्यायन, 3 सोनाली मिश्रा, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 संजय वात्स्यायन. संजय वात्स्यायन यांनी नौसेना उपप्रमुख म्हणून कार्यभार स्वीकारला आहे. यामध्ये 3 नंबरचे उत्तर हे चुकीचे आहे. बरोबर उत्तर हे 2 नंबरचे आहे. प्रश्न क्रमांक 13. नुकतेच अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय निर्यातीवर किती टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे? ऑप्शन क्रमांक 1 25%, 2 30%, 3 15%, 4 35%. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 25%. नुकतेच अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय निर्यातीवर 25% टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे. प्रश्न क्रमांक 14. मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान कोणत्या राज्यात राबवण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 बिहार, 2 ओडिसा, 3 उत्तर प्रदेश, 4 महाराष्ट्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान राबवण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 15. नुकतेच महाराष्ट्र राज्याचे नवीन कृषीमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 अजित पवार, 2 छगन भुजबळ, 3 दत्ता भरणे, 4 सुनील तटकरे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 दत्ता भरणे. दत्ता भरणे यांची महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून घोषणा करण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.